जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुरंदावडे सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे माननीय श्री रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या गटाला पाहिला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व सुंदर बॉस गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 4 मधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक 13मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या गटामध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाने व सुंदर बॉसने गटाला निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाला व सुंदर बॉसला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.